जर तुमच्या घरातील कचऱ्याचा डबा चोरला गेला तर तुम्ही काय कराल? प्रश्न थोडा विचित्र वाटतोय ना? तर मी बोलतोय vijay sethupati यांच्या नवीन आलेल्या महाराजा या पिक्चरबद्दल. आपले एक मित्र आहेत आवेदादा म्हणून, त्यांनी या पिक्चरबद्दल रेफर केलं होतं. प्रत्येकाची आई त्याला जवळ घेते, गोंजारते, पण आपला बाप कधीच त्याच्या भावना व्यक्त करत नाही किंवा जे त्याच्या मनात असतं ते प्रत्येक वेळी सगळंच त्याच्या ओठावर असतं असंही नाही. एवढंच काय, प्रत्येक लेखकानं आपल्या लेखात सुद्धा हेच सांगितलंय की बाप कधी व्यक्त होत नाही, पण तोच बाप ज्यावेळेस आपल्या लेकरावर एखादी वाईट वेळ येते तेव्हा काय करू शकतो, त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे vijay sethupati यांचा महाराजा हा मूवी. आपण बऱ्यापैकी सगळेच जण सामान्य कुटुंबियातील. आपला बाप म्हणजे साम भोळा सदाशिव, भोळा शंकर, पण तोच बाप ज्यावेळेस गरज पडते त्यावेळेस आपल्या लेकरासाठी तांडव करणाऱ्या रौद्र शंभूचं रूप सुद्धा घेऊ शकतो, हे या पिक्चरमधून दाखवलंय. पिक्चरची स्टोरी, त्यात त्यांनी टाकलेला तो सस्पेन्स आणि सीनचं जे त्यांनी सिक्वेन्सिंग केलेलं आहे, हे सगळं आपल्याला पिक्चर बघताना प्रत्येक वेळेस विचार करायला भाग पाडतं. पिक्चरची ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपले पैसे वाया गेले, पण थोड्या वेळानंतर आपल्याला खरं कळायला लागतं की नेमकं पिक्चर काय आहे. त्यामुळं प्रत्येकाने एकदा तर नक्की हा पिक्चर बघा ही विनंती. आणि